फावल्या वेळेत बांबूपासून सूप, रोवळी, परडी बनवणाऱ्या रत्नागिरीतल्या शिरगाव बौद्धवाडीमधल्या आकांक्षा कांबळे यांनी एका कुटुंबासाठी चक्क 1.5 किलो चांदीची रोवळी बनवण्याचं आवाहन स्वीकारून ते पूर्ण केलं. मुंबईतील दत्तभक्त असलेल्या मेस्त्री कुटुंबीयांनी दत्तजयंतीनिमित्त दत्ताच्या देवळात चांदीच्या रोवळीतून दिवा दाखवू असा नवस बोलला होता. इच्छित मनोरथ पूर्ण झाल्यानं त्यांनी नवस फेडण्याचं ठरवलं. मात्र त्यासाठी चांदीची रोवळी कोण बनवणार असा प्रश्न निर्माण झाला. मेस्त्री कुटुंबीयांनी मुंबईपासून अन्य ठिकाणी सोनारांची दुकानं पालथी घातली, परंतु अशा प्रकारचं काम कोणीच करत नसल्यानं त्यांच्या पदरी निराशा आली. इच्छा असेल तिथे मार्ग सापडेल असा विश्वास असलेल्या मेस्त्री कुटुंबीयांनी शोध घेण्यास सुरुवात केली. रत्नागिरीपासून जवळ असलेल्या शिरगाव बौद्धवाडीतल्या आकांक्षा दिलीप कांबळे या बांबूपासून सूप, रोवळी, परडी विणतात हे त्यांना कळलं. त्यांनी फोनवरून त्यांच्याशी संपर्क साधला. शिरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात मदतनीस असलेल्या आकांक्षा या रत्नागिरी जिल्हा परिचर संघटनेच्या अध्यक्षाही आहेत. फावल्या वेळेत त्या बुरुडकाम करून रोवळ्या विणत असल्या तरी धातूपासून रोवळी बनवण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर होतं. मात्र त्यांनी ते स्वीकारण्याचं ठरवलं. त्यांना सासू सुनीता कांबळे, पती दिलीप आणि मुलगा वंश यांनी प्रोत्साहन दिलं. त्यामुळे त्यांनी हे आव्हान स्वीकारलं. 17 नोव्हेंबरला मेस्त्री कुटुंबीयांनी आणलेल्या चांदीच्या पट्ट्यांची पूजा करून त्यांनी सकाळी 11:30 वाजता चांदीची रोवळी विणण्यास सुरुवात केली. अथक परिश्रमातून 6 तासांनंतर म्हणजे त्यांनी सायंकाळी 5:30 वाजता सुबक अशी रोवळी बनवून दिली. त्यामुळे मेस्त्री कुटुंबीय आनंदी झाले. एक प्रकारे आपलाही देवाच्या कार्याला हातभार लागल्याचं आकांक्षा कांबळे यांनाही समाधान वाटलं. अशा पद्धतीची धातूपासून रोवळी बनवण्याचा अनुभव नव्हता, मात्र ते आपण पूर्ण करू शकलो याचा आपल्याला समाधान असल्याचं त्यांनी सांगितलं. यापुढेही अशी आव्हानं स्वीकारण्याची आपली तयारी असल्याचं त्या म्हणाल्या.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा कोकण टुडे चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.